पिठाची गिरणी योजना, महिलांसाठी सुवर्ण संधी, मोफत पीठ योजना सुरू झालेली आहे. तर यासाठी कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत आणि अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व शेतीबद्दल माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करा आणि स्वावलंबी बना. तर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणे हा या पिठाची मोफत गिरणी योजना या योजनेचा हेतू आहे. तर यासाठी कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत? तर महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्यांचे वय अठरा ते साठ वर्ष असणे आवश्यक आहे. एस सी आणि एस टी गटातील वार्षिक उत्पन्न, एस सी आणि एस टी या एस सी आणि एस टी महिलांना या पात्र या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत आणि त्यांचे उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा कमी असणाऱ्या कुटुंबासाठी ही योजना आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आपण पाहूया. तर यासारखे यासाठी आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र दाखला, बँक तपशील, फोटो आणि गिरणीची कोटेशन. तर एस सी आणि एस टी या वर्गातील महिलांना या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ भेटणार आहे.